नमस्कार, तुम्हा सर्वांचं आपल्या STUDY POINT या यूट्यूब चॅनलमध्ये स्वागत आहे. तर नववर्षात पंधरा टक्क्यांनी महागणार लालपरीचा प्रवास, राज्य परिवहन प्राधिकरणाचा लवकरच निर्णय. दोन हजार पंचवीस सव्वीस पर्यंत पंधरा वर्ष जुन्या एक हजार बसगाड्या जाणार भंगारात. बघा, याबद्दल संपूर्ण सविस्तर अशी माहिती या व्हिडिओच्या माध्यमातून आपण पाहणार आहोत. तत्पूर्वी तुम्ही जर आपल्या STUDY POINT या यूट्यूब चॅनलवरती जर नवीन असाल तर आपल्या या चॅनलला लगेचच लाईक आणि सबस्क्राईब करायला विसरू नका. चला तर मग वेळ वाया न घालवता या उद्याच्या नववर्षात पंधरा टक्क्यांनी कशा पद्धतीने लालपरीचा प्रवास महागणार आहे ते या ठिकाणी आपण जाणून घेऊया. बघा, या ठिकाणी तुम्ही टायटल पाहू शकता. टायटल काय आहे बघा, नववर्षात पंधरा टक्क्यांनी महागणार लालपरीचा प्रवास, राज्य परिवहन प्राधिकरणाचा लवकरच निर्णय. दोन हजार पंचवीस सव्वीस पर्यंत पंधरा वर्ष जुन्या एक हजार बसगाड्या जाणार भंगारात. बघा, अपडेट काय आहे. महाराष्ट्र राज्य परिवहन महामंडळाच्या लालपरीचे प्रवास भाडे आता पंधरा टक्क्यांनी शंभर रुपयात पंधरा रुपयाची वाढ या ठिकाणी वाढणार आहे. तिकीट दरा तिकीट दरात वाढ करण्याच्या महामंडळाने दिलेल्या प्रस्तावावर राज्य परिवहन प्राधिकरण हे सकारात्मक आहे. त्यामुळे लालपरीच्या प्रवासांना नववर्षात वाढीव दराने प्रवास देखील या ठिकाणी करावा लागेल, हे देखील या ठिकाणी निश्चित आहे. लालपरीतून लाडक्या बहिणींना पन्नास टक्क्यांच्या सवलतीत प्रवास आहे. महाविद्यालयीन विद्यार्थी मुलींनाही सवलत असून पंचाहत्तर वर्षांवरील ज्येष्ठांना शंभर टक्के सवलत आहे. पासष्ट ते चौऱ्याहत्तर वर्षापर्यंतच्या ज्येष्ठांना तिकीट दरात पन्नास टक्के सवलत आहे. दरम्यान खाजगी प्रवास प्रवासी वाहतूक करणाऱ्या वाहनांच्या तुलनेत लालपरीचा तिकीट दर हे खूपच कमी आहे. ना नफा ना तोटा या तत्वावर लालपरी सामान्यांची सेवा करीत आहे. पण आता महामंडळाच्या ताफ्यात पुढील सहा महिन्यात दोन हजार पाचशे बसगाड्या हे दाखल होणार असून त्या गाड्यांच्या देखभाल आणि दुरुस्तींचा खर्च भागवण्यासाठी व महामंडळाच्या खर्च व उत्पन्नातील तूट काही प्रमाणात कमी व्हावी या हेतूने पंधरा टक्के तिकीट दरवाढीचा प्रस्ताव हे राज्य परिवहन प्राधिकरणास पाठविला आहे. या प्राधिकरणात राज्याच्या अर्थ व परिवहन विभागाचे सचिव आणि परिवहन आयुक्त आहेत. सध्या परिवहन महामंडळाला दररोज अठ्ठावीस कोटी रुपयाचे उत्पन्न मिळत असून भाडेवाढीच्या निर्णयानंतर महामंडळाच्या उत्पन्नात दररोज दोन कोटी रुपयाची भर पडणार आहे. सध्या जुनाट बस गाड्यांमुळे उत्पन्नातील जवळपास जवळपास पासष्ट टक्के हिस्सा हे देखभाल दुरुस्तीवरच खर्च होत आहे. त्यामुळे येत्या नववर्षात तीस जानेवारीपर्यंत महामंडळाच्या या ताफ्यात तीनशे नवीन साध्या बसगाड्या दाखल होऊन प्रवासी या ठिकाणी सेवा देतील. बघा, परिवहन महामंडळाची सद्यस्थिती काय असणार आहे.
एकूण बसगाड्या चौदा हजार, दररोजचे प्रवासी पंचावन्न लाख, दररोजचे जे सरासरी उत्पन्न आहे ते आहे अठ्ठावीस कोटी. भाडेवाढीनंतर वाढणारे उत्पन्न दररोज दोन कोटी. बघा, दोन हजार पंचवीस सव्वीस पर्यंत एक हजार बसगाड्या भंगारात. महाराष्ट्र राज्य परिवहन महामंडळाच्या ताफ्यात सध्या चौदा ते पंधरा वर्ष पूर्ण झालेल्या शेकडो बसगाड्या आहेत. त्यामुळे बहुतेक मार्गावर वाटेतच बस बंद पडल्याचे चित्र दररोज आपल्याला पाहायला मिळतोय. परिवहन महामंडळाच्या या ताफ्यात आगामी सहा सात महिन्यात अडीच हजार साध्या बसगाड्या या ठिकाणी दाखल होणार आहेत आणि त्यातील तीनशे बस हे जानेवारी अखेर येतील आणि दुसरीकडे दुसरीकडे परिवहन महामंडळाकडील तब्बल एक हजार बसगाड्यांचे पंधरा वर्षाचे आयुर्मान हे दोन हजार पंचवीस सव्वीस पर्यंत संपणार असल्याचे वरिष्ठ अधिकाऱ्यांनी या ठिकाणी सांगितले आहे. बघा, एकूणच अशा पद्धतीने या ठिकाणी आत्ताच पाहिल्याप्रमाणे या नववर्षात पंधरा टक्क्यांनी लालपरीचा प्रवास महागणार आहे. राज्य परिवहन प्राधिकरणाचा लवकरच याच्यावरती निर्णय होणार आहे. दोन हजार पंचवीस सव्वीस पर्यंत पंधरा वर्ष जुन्या ज्या बसगाड्या आहेत त्यातील एक हजार बसगाड्या आता भंगारात जाणार आहेत. याबद्दल संपूर्ण सविस्तर अशी माहिती या व्हिडिओच्या माध्यमातून आपण पाहण्याचा व कव्हर करण्याचा प्रयत्न केलेला आहोत. अशाच प्रकारचे नवनवीन अपडेट पाहिजे असतील किंवा तुम्ही जर कोणत्याही स्पर्धा परीक्षेची तयारी करीत असाल किंवा तुम्हाला जर आमच्या अध्यापनाचे व्हिडिओ आवडत असतील किंवा तुम्ही जर आपल्या STUDY POINT या यूट्यूब चॅनलवरती जर नवीन असाल तर आपल्या या चॅनलला लगेचच लाईक आणि सबस्क्राईब करायला विसरू नका. भेटूया अशाच पुढच्या नवीन व्हिडिओमध्ये, तोपर्यंत धन्यवाद.